नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज निघालो मी वापीला, म्हणजे मेवण्याची सासरवडी आहे तिकडे आणि नामकरण सोहळा आहे, त्यासाठीच आम्ही निघालो आहे. आता गाडीमध्ये आम्ही किती जण आहे तुम्हाला दाखवतो. मी तर आहेतच. हा बघा इथे मेवणा आहे माझा आणि बघा इथे आमची मुलं बघा अशी लाईनीत बसले तिथे. कौशिक आहे, मनीष आहे, तनिष्का आहे आणि माझा मुलगा जतीन आणि आमची मॅडम बसली आणि इथे आमची सविता मॅडम इकडे. आणि तुम्हाला आता गर्दी दाखवतो गाडीमध्ये किती आहे. पहिल्यांदाच गर्दी मिळाला आम्ही. हा हो हो इकडे तुम्ही गर्दी बघा किती आहे गाडीमध्ये. हो, एकदम फुल पॅक. आता संध्याकाळचं संध्याकाळचं ना टाइम झाला आता, टाइम झाला आता. आणि तुमची ओळख कशी? तुमची ओळख कशी?
समोरच राहतात.
अच्छा हा काय, अच्छा अच्छा हा हा. हे बघा हे पण आहेत आमच्यासोबत, वापीलाच राहता ना तुम्ही? हां हां, हे बघा हे पण आहेत आमच्यासोबत, हे पण वापीलाच राहतात. हे पण आता आमच्यासोबत आहेत तिकडे वापीला. आता काय आम्हाला बाहेर मला काही दरवाजा जायला वगैरे मिळणार नाही आता. आता हा इथे दरवाजात बघूया पुढे पालघरला वगैरे रिकामी झाली तर जरा दरवाजातून आपण शूट करायला बघूया. ही गाडी विरार सोडून आले आता पुढे. हे बघा इकडे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, गाडी पोचले केलव्या रोडला आणि आम्हाला दोघांना इथे जागा भेटली आता बसायला. तिकडे पण त्या सरिता मॅडम तिकडे भेटले बसायला. तशी काय अजून गर्दी कमी होत नाही, जेवढे उतरतात तेवढीच गाडीत परत चढतायत. थोडी जरी रिकामी झाली जरा हवा बिवा येईल, पंख्याची तेवढी हवा लागते आता आम्हाला. हे बघा अजून इथे गर्दी झाली, इथे माणसं चढलीत अजून. बघा सर. हा किती नंबरला जाणार? कोणाला? पालघरला? कोणाला विचारू, कोणाला विचारू? हा एक नंबर. केस मस्त उडतायत ना. मित्रांनो, ते दिवाळीमध्ये मिळालेलं स्वीट आम्ही गाडीमध्ये खायला आणलंय बघा इथे आहे. आणि ते मुलं इथे आता भांडतायत, हे बघा भांडतायत हे लोक, काजू कतरीसाठी भांडतायत हे बघा इथे सगळे.
काजू कतरीला भांडतायत सगळे.
अरे काढतो काय अशीच आहे ती.
चार वाटे करायचे त्याचे.
अरे मग तू तुला घे, तू घेणार आहे पूर्ण.
अरे अशी तोड ना, अर्धी तोड. तोडून घ्या, तोडून घ्या. हे बघा कशी भांडणं करतायत.
मला अर्धी पाहिजे.
काय
शुगर शुगर शुगर
काय खतरनाक आहे.
अरे एकटे एकटे काय खाता?
खतरनाक आहे, मस्त आहे.
मला काय काजू कतरी घेतली जखून घे.
हे काय ना, हे रोल रोल रोल, हा रोल रोल पण चांगला आहे.
रोल पण चांगला आहे ना? घ्या. तुला तुला डायबिटीज आहे ना? आम्हाला काय डायबिटीज नाही. दे बघूया कसं लागतं. छोटासा एक तुकडा घेतलाय खायला. तिकडे दे.
हे आपलं व्हिडिओ झाले असते.
हम्म? काय काय
सीन झाला.
असं ठेवलेलं मेन ते खायला.
हम्म
का हसतोय?
इकडे ढोकळावाला आलाय. ढोकळा, खमण ढोकळा आहे बघा. खमण ढोकळावाला आलाय. खमण ढोकळा घेत आहेत.
दोघात एक घ्या, दोघात एक.
आमची मॅडम सर्वांना ढोकळा खिलवते. मला हे सर्वांना एक एक प्लेट.
दोघात.
हा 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 दोघा दोघात एक एक प्लेट.
हे किती आहे? दोघात एक प्लेट घ्या.
हे दोघा दोघात एक घ्या रे. मला एकट्याला फक्त एक प्लेट. हा मी कोणाबरोबर एक शेअर करू? तुझ्याबरोबर नाही, तुम्ही दोघी जणी घ्या, मी इकडे शेअर करतो. नाही पण हे इकडे आहेतच बा.
आम्ही काय शेअरवाले नाही, मी एक
हा
झाली बघा ना, ती जागा किती.
हे किती प्लेट झाल्या वरती? दोन झाल्या, तीन झाल्या, इकडे तीन झाल्या. तर नक्की नको ना. चला मित्रांनो, मी खमण घेतलाय खायला, तुम्ही पण या. बघा इथे खमंग ठेवला इथे. चला खमंग खाऊन घेतो आता, गुजरातचा खमंग. नाही आ शिकतोय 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 जतीन आमचा.
नाही, व्हिडिओ काढतोय.
अरे वा वा, मस्त मस्त. पूर्ण गाडी आता रिकामी झाली इकडे तिकडे. आणि बघा मुलं आमची मजा करतात आता इथे. काय खाताय तरी मुलं? हे बघ, चकना खातायत, चकना खातायत मुलं. हे पाणी द्या रे, पाण्याची बाटली घे ना एक. पाणीवाला कुठे गेला? घे घे पाणी घे. हा नाही मित्रांनो, रात्रीचे वाजलेत आठ आणि आता गाडी पोचली आपली वापीला. आता आम्ही उतरतो इकडे. सर्व निघालेत आता, बॅगा वगैरे आमच्या घेतलेल्या सर्व. गर्दी आहे काय माहित नाही, गर्दी आहे. चला ओय चला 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 भाई चला, गर्दी आहे, चला चला लवकर.
चला फटाफट.
चला रे, चला चला.
चल मॅडम, मॅडम हा बघ बघ
काय
कौशिक आला ना?
मॅडम.
हाय हाय कर ग बाय.
कौशिक आला, हा कौशिक आला.
हाय.
चला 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 चला
चला लवकर ए, चाल गाडी.
थांबा, उतरताय उतरताय.
ए बाय चल.
ए चला, चढू देऊ नका कोणाला.
ए चला चला. ए चढली वाटत.
हाय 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 नाही नाही नाही.
ए मामा उतर रे.
अरे बाबा.
ए ए
ए वा, जाऊ देऊ नका कोणाला.
ए नाही. ए पटापट पटापट.
दोनों दोनों साईडचा आहे ना, दोनों साईडचा आहे.
लवकर, ट्रेन सुटली. ए, ट्रेन सुटणार आहे.
उतरा उतरा,
अरे बाबा ते थांबा तरी.
दोनों साईडचा आहे ना. आणि हे सामान कोणीतरी ठेवलंय मधी, अडचण इकडे. चला बाय, आमचं वापी स्टेशन आलंय. बघतो बघतो बघा, हे आमचं वापी स्टेशन आलंय आता. Welcome to Vapi. आणि आम्ही लोक आता चाललोय चालत चालत आम्ही आता घरी जाणार आहोत आम्ही लोक. आणि वापी स्टेशनची गर्दी बघा, केवढी गर्दी लागली वापी स्टेशन. गर्दी बघा किती लागली होती वापी स्टेशनला, गर्दी भरपूर. आम्हाला आता ब्रिजवरून जायचं आहे पूर्वेच्या दिशेला. हे आमची माणसं आहेत मागेच. ब्रिजवर पण जाम गर्दी झाली. मित्र आम्ही पोचलो यांच्या चाळीत. इथे दिवाळी साजरी करतात हे बघा. रोषणाई, दिवाळीची रोषणाई केली आहे. हा बघा किती भारी वाटते दिवाळीची लाईट वगैरे चाळीमध्ये. काय मामा, बरे आहेत ना? कशी आहे तब्येत? हा
काय बरं ना?
चलो घर में चलो, चला चला.
चलो चलो.
जमले.
हो.
काय मामीला बरे आहेत ना?
हा, काय बरी आहे, काय ताप भरलाय, ताप भरतोय तर तीन तीन दिवस झाले ताप भरतो.
ताप भरलाय, औषधं घ्यायची.
कसली औषधं काय औषधं घ्यायला आणि जायला टाइमच नाही.
अच्छा चला या मॅडम,
हाय.
या या आतमध्ये या, आतमध्ये या एकेकाने.
काय बरं आहेत ना?
चला ये प-
काय का साक्षी?
चला या आतमध्ये या पाहुण्यानो, या बसा, चहा पाणी घ्या. चला या, बसा बसा पाहुण्यानो बसा, चहा पाणी घ्या जरा.
पप्पा पप्पा.
पाण्याची बाटली आण रे.
पाण्याच्या बाटल्या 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 बिटल्या लवकर आणा. असे बरोबर मटण खा.
हा मित्रांनो, तर जेवायला बसलोय आणि खाली नाही, वरती माळ्यावरच आहे. ती जागा थोडीशी शॉर्ट आहे म्हणा, मी जास्त कोण नाही आहेत. आता सध्या आम्ही चार जण पाच जण बसलोय. आणि जेवणाला आता आम्हाला बघा इथे चिकन आहे, चिकन आहे, इथे भात आहे, इथे कांदा लिंबू कापून ठेवलाय.
आणि सांबार म्याव आहे.
हा हा रसवडं सर्व इथे आणलेलं नाही, सर्व आहे तिकडे आतमध्ये.
हे बघा इकडे इकडे इकडे
वरती पण इथे किचन आहे माळ्यावर. आणि ते मयाव पण आले, यांचीच आहे घरची, ती पण वाट बघते कधी आम्हाला खायला देतात ते.
हा तेल टाकून जरा.
शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे वाजले सव्वा सात आणि आम्ही आता उठलोय. आणि आमची इथे मुलं बघा सकाळ सकाळ सव्वा सात सात वाजल्यापासून इथे बसलीत गेम खेळायला.
रँक मशीन चालू आहे.
गेम खेळतात. काय बोलणार आता या पोरांना. सकाळपासून उठलेत, किती वाजता उठलेत मला वाटतं सहा वाजता उठले असतील गेम खेळायला. या मित्रांनो नाश्ता करायला आहे बघा, खमंग आणलाय मी मार्केटातून. अहो इथे खमंग आहे एवढा, सर्वांसाठी आज खमंग नाश्ता आहे, कारण गुजरात साईडला आपल्याला खमंग चांगला भेटतो. आणि आमच्या मॅडमला पण खमंग लय आवडतो, म्हणून स्पेशली तिच्यासाठीच मागवलं आहे या लोकांनी खमंग. आणि चहा पण ठेवली आहे बघा, काला काला कोरा चहा ठेवला इथे.
आता कांदा आणून देत आहे.
चला मित्रांनो या नाश्ता चहा करायला. एक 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 हां एक एक पोरे येत आहेत खायला.
हे फुकट खाणारे चार जण आहेत.
आता तनिष्क आले, तोंड पण नाही धुतले अजून, अशीच बसले खायला.
आता तोंड धुवून दे, सकाळी सहा वाजता उठून पण.
बघा इथे दात पण दात पण नाही घासलेत त्यांनी, पण नाही दात घासलेत
बघा सकाळी जिम केलं होतं आणि आता तोंड धुवून आला.
आम्ही संध्याकाळी जाणार ना.
अजून. आता बघा खायला बसेल. हा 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 खायला
त्याला आता
फुकट खाणारे
बसेल आता.
तो आतमध्येच गेला जतीन.
हा हा
एवढा केला मस्त.
हे सगळे फुकट खाणारे आहेत.
आमचा पण गेला आतमध्ये अजून.
पळाला तो, घाबरला.
सकाळी सहा वाजल्यापासून उठले, अजून दात नाही घासले त्या लोकांनी.
ह्या कोणाला खेतीला?
कोणाची
मित्रांनो संध्याकाळचे वाजले आता सव्वा सात आणि इथे उद्याची इथं तयारी आहे, उद्या इथं नामकरण सोहळा आहे.
कोण आहे? काय बोलतो? जर्सी जर्सी येणार आहे ना तो.
इथे
एकोणतीस
कसली जर्सी? जर्सी पिकनिकला यायची.
चिवडा भरताय बघा, चिवडा आहे,
हा पिकनिक वाली गेल्या वेळी झापलेली बा.
चिवडा आहे, इथे पेढे आहेत.
कुठे पिकनिक?
हा बघा जतीन आहे, सीताराम बसला आहे, हा मनीष आहे, हा दिसलास, हा कौशिक आहे, इथे तनिष्क आहे.
हॅलो. हा मी दिसू देत तरी. हा तोंड खाली ठेवलं होतं.
आणि उद्यासाठी थंडे पण आणलेले आहे तिकडे.
आईच्या भावाला चोवीस तारीख जग स्कूल
आणि इथं पसारा बघा कसा करून ठेवलाय सर्व या घरामध्ये.
अरे पण पिशवीत राहतात का
नशीब माळ्यावर आहे म्हणून, नाही तर एकाच रूममध्ये असतं तर सर्व अडचण झाली असतं ते इथे.
ह्याच्यामध्ये?
तरी अजून मुंबईवरनं येणार आहेत, आता येतील आठ सव्वा आठ साडेआठपर्यंत भरपूर.
हा हा.
मग आता हे अजून आता ते बॅगा वाढणार आहे तिथे आमच्याकडे. आणि बाहेर आता दिवाळी अंधार पडलेला आहे,
हा.
हे बघा हा सर्व अंधार पडलाय आता इथे. दिवाळीची इथे तोरणं लागलेली आहेत सर्व.
आणि यांची इकडे तयारी.
हे बघ, हे बघ, हे
तुम्हाला आतला रूम दाखवतो. इकडे पण वरती किचन बनवून ठेवलेलं आहे, बाथरूम आहे.
पस्तीस झाल्या या.
असा यांचा रूम आहे इकडे. ते भात टाकलाय शिजायला. मित्रांनो, आज आहे भाऊबीजीचा दिवस, गुरुवार. आता माणसं पण आता इकडे वाढलेत बघा. हे आता नवीन पाहुणे आलेत, हे नवीन पाहुणे आले ते बघा इकडे.
पोरगीला घेऊन मग
आणि आमची आई पण आली, ट्रेनने आली, आई आले.
आम्हाला यायला परत आम्ही तिकडे गेलो.
एवढी माणसं आता घरात एवढी झाली. आणि आता भाऊबीज आहे, भाऊबीज पण आता करणार आहे ते लोक. आता भाऊबीज बघूया आपण.
ए सुजल कुठे आहे का?
आशीर्वाद दे तू पाठवून,
नाही
तू आशीर्वाद दे पाठवून. मग घाम येतोय, पंखा बंद झाला सुद्धा घाम यायला लागला.
काय सुत काय
ए वर करा, वर बघा, माझा व्हिडिओ
आणि त्या भाऊबीज
हाय, पण बारा दिवसांत कसं तो बोललो नाही, नंतर जावचा पोरगा वारला.
आता पुढच्या वर्षी करा.
नाही येत तो, उठतच नाही पण तो मी नाही येत.
बापरे, मला बाबा.
आता त्याला आज
सारखं होतं.
एक गावाला आहे.
बघ आला काय? अगं बाई, मला पण पोरे भरवत.
हा मग वरून दे.
ब्लॉगमध्ये जरा म्हणून.
हा मग ब्लॉग मध्ये.
ते नाही, ते नाही.
मित्रांनो, भाऊबीजीला माणसं बघा आमच्याकडे किती आहे.
ते त्या दोघांचे मिळून.
ही नवीन पाहुणी पण आले आमच्याकडे.
हे घ्या.
दिन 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 दिवाळी.
काय आहे ते समजणार कसं?
मग देवाणघेवाण झाली भाऊबीजीची देवाणघेवाण.
हे ठेवा, हे ठेवा, थांबा.
पिशव्यात दाखवल्या.
पिशव्यात दाखवल्या.
मी पण ओवाळलो की.
हा, मी पण बसू काय, पण मी नाही देणार कोणाला, मलाच द्या काय ते. हा, अरे वा, मस्त शर्ट आलाय, छान एकदम. हा,
त्याला माणसं नको जास्त.
छान छान, मस्त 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 एकदम. आता बहिणीला काय दिलंय बघूया आम्ही.
हा, ओपन ओपन करा, ओपन करा.
ठीक आहे, राहून दे, चला.
नको, पिशवीत राहून दे.
नाही,
ए, हा तुला दिलं.
तू दिली होतीस मला.
आता ही दुसरी बहीण आले ओवाळायला.
भाऊला पाणी तरी कोणी द्यायला.
होय, आमच्या साडवांना पाणी बिणी दिलं की नाही? आमचे साडू आले तेवढे विरारवरून रिक्षा चालून.
पाच तासाची रनिंग.
हा मग कशाला?
तुमच्या पाय आम्हाला यायला लागलं नाही तर आम्हाला तुम्ही काय कालवा कालव केली लवकर यायची.
अरे नाही यायचं ना, कशाला यायचं, कशाला?
ह्यांच्या जीवा ह्याच्या पोटात कालवा कालव होईल.
अगं तनिष्का, ते पप्पांचा अंदा पप्पे व्हायचं.
काय गिफ्ट?
जा, जा, घेऊन ये, हाय
ये
हो, मोठा गिफ्ट आवडती आहे.
आम्ही जा.
होय होय, घेऊन ये घेऊन ये.
अरे तो
अरे आम्हाला पण द्या पॅकेट कोणीतरी.
गिफ्ट नको, त्याच्यात मावशी म्हणून पहिली घ्या.
हा
काय तू पण
मग पाय पड. अरे असं डोकं टेकू ना पायाला जरा.
राहू दे.
चला एक भाऊबीज झाले, आता कोण येत आहे?
या बाहेर भाऊ कुठे गेला?
या बाबा.
भावाचा
ए भाऊ कुठं आहे?
भाऊ
आता आमच्या मॅडम येत आहेत.
पप्पांना बोलाव.
हा पळाले.
गावा बोलवलं.
ए कृष्ण.
हा मामा,
हा
तू तर हुशारच आहेस.
नाही बाबा, काय ना आणणार.
एकशे एक ना एकशे दोन टाकायला लागतील तुला आता.
हे मावशी मग त्याला कॅमेरा
हा हा, एक काम करे.
भाऊबीज भाऊबीज.
अरे लायटर कुठे आहे?
खरोखर आहे पण ते आता.
काय करायचं काय माहिती.
घेतलं.
नाही
हा ना, तेच बोलतोय.
ते आमच्या रविवारी ठरलं होतं ना तर आपण
माझी लायटर काय असं दे ना काहीतरी.
काय दिलं माचीस ते आरतीत बघाय घे.
हा दे दे.
कोण जाणार आहे? बाबा, नाही.
कमी
ए काकी, काही येत नाही त्याला असंच देते मी आता.
कशाला येते त्याला कशाला द्यायचं? मी पण दिलं होतं पैसे, म्हटलं चल ए त्याचे.
जी कान बंद कर. ए मामी, ए जा, त्याचे भाऊ तो ना तो शॉर्ट काय ते आहेत ना जाणार आहे बॉम्ब तो वाजवतोय त्याच्यामध्ये येत नाहीये.
हा, कसं काल बाईनं आली होती ते आम्ही तीन वाजता गेलो, समोसे होत पण नाही.
या बहिणीला साडी नको आहे बाबा, वहिनीला पैसे टाकले. आमचं साडी आहे ना. पोरांना काय मला घ्यायला भेटलेलं नाही.
तुला साडी घेतलेली आहे.
मला साडी घेतली, हिला पैसे टाक बाबा.
हे घे तुला भाऊबीज. हा,
भाऊबीज, हा भाऊबीज भाऊबीज.
हो तुम्ही द्या.
काय
शंभर रुपये
जरा आमचे मॅडम गिफ्ट द्यायला विसरले, ते आता देते बघा इथे.
काय आहे तर दिसू दे, पण
काय रे बाबा.
हा
काय आहे ते बघू दे ना आम्हाला.
बघा आता
हा नाही ठीक आहे.
काढून दाखवा.
लवकर. स्टँड आहे.
हा ठीक आहे.
पैशाचं बिल पडले का?
<laughs> मित्रांनो रात्रीचे वाजले आता अकरा. माझा व्हिडिओ पण मित्रांनो मी इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.